नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. जिल्ह्यातील Dattatray urban multistate cooperative credit societies multipurpose व multi agriculture Shri Dattatray urban multistate cooperative credit society limited Akola या संस्थेची सुरुवात एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी आजपासून एकतीस वर्षापूर्वी शिवरसारख्या लहानशा गावातून सुरू होऊन या संस्थेचे कार्यक्षेत्र पूर्वी जिल्हास्तरीय होते. त्यानंतर या संस्थेला बहुराज्यस्तरीय दर्जा प्राप्त होऊन दोन हजार पंधरापासून मल्टीस्टेट महाराष्ट्र व कर्नाटक राज्याच्या क्षेत्राकरिता भारत सरकारने मान्यता दिली. आज रोजी संस्थेच्या एकोणवीस शाखा असून अकोला, बुलढाणा, वाशिम जिल्ह्यामध्ये संस्थेचा विस्तार झालेला आहे. सध्या संस्थेच्या शंभर कोटीच्या वर ठेवी असून त्यापैकी साठ टक्के कर्ज पुरवठा केलेला आहे. संस्था अनेक सामाजिक तथा शैक्षणिक व आरोग्याच्या दृष्टीने अनेक उपक्रम राबवित असून अकोलामधील अग्रगण्य संस्था म्हणून संस्थेची महत्त्वाची भूमिका आहे. नुकताच भारत सरकारच्या सहकार विभागाकडून दिनांक एकोणीस पाच दोन हजार पंचवीस रोजी संस्थेला महाराष्ट्र व कर्नाटक या राज्यामध्ये मल्टीपर्पज व मल्टी ॲग्रिकल्चरकरिता लायसन मिळाले आहे. आता यानंतर संस्था आपल्या अतिरिक्त दोन दालनाची वाटचाल सुरू करून येत्या आर्थिक वर्षात यामधून संस्थेच्या सभासदांचा तसेच संस्थेच्या ठेवीदारांना चांगला आर्थिक लाभ देण्याचा संस्थेचा मानस आहे. त्याकरिता आपल्या सर्वांच्या सहकार्याची संस्थेला खात्री आहे. या दोन्ही विभागात संस्था आपली अग्रक्रमाने वाटचाल करण्यासाठी संस्थेचे सर्व सभासद, ठेवीदार, कर्जदार तसेच हितचिंतक यांना मदतीचे आवाहन संस्था करीत असल्याची माहिती आज पत्रकार परिषदेत जगदीश मुरुमकार, अध्यक्ष, Dattatray urban multistate cooperative credit society Akola यांनी दिले.
बँकिंगचा व्यवहार, बँकिंगची सर्व्हिस या ठिकाणी सुरू झाली आणि महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन स्टेटमध्ये आपण सध्या कार्यरत आहोत. मग संस्थेने पुन्हा भारत सरकारच्या सहकार विभागाकडे आमच्या या संस्थेमध्ये दोन अमाइंडमेंटसाठी परवानगी मागितली होती, ती म्हणजे मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सेक्टर आणि multi agriculture purpose cooperative sector ह्या दोन्हीही अमेंडमेंट एकोणीस पाच दोन हजार पंचवीस रोजी दिल्ली सरकारच्या सहकार विभागातील मुख्य रजिस्ट्रार यांनी मान्य केल्या आणि रीतसर आपल्याला मल्टीपर्पज आणि मल्टी ॲग्रिकल्चर पर्पज या दोन्ही क्षेत्रामध्ये आता नव्यानं व्यवहार करण्याची परवानगी मिळालेली आहे. अतिशय चांगली संधी या निमित्तानं संस्थेला मिळालेली आहे. ही बाब सांगण्यासाठी, ही याची माहिती देण्यासाठी मुद्दामून आपल्याला या ठिकाणी आमंत्रित करण्यात आले. माझा ह्या दोन गोष्टी म्हणजे काय, मल्टीपर्पज म्हणजे तुम्ही अनेक क्षेत्रामध्ये, म्हणजे पतसंस्था बँकिंग तर आहेच, पण इतरही क्षेत्रामध्ये तुम्ही कार्यरत होऊ शकता, तुम्ही काम करू शकता. आणि त्याचबरोबर आपला जो प्रदेश आहे किंवा आपला जो भाग आहे तो बहुतांश कृषी भाग आहे, कृषी व्यावसायिक आहे आणि कृषीच्या क्षेत्रामध्ये सुद्धा तुम्ही निवेश करू शकता, तुम्ही व्यवसाय करू शकता, तुम्ही उद्योग सुद्धा त्याच्यामध्ये करू शकता. अशा पद्धतीचा परवाना, अशा पद्धतीचं लायसन या अमेंडमेंटमुळे आपल्याला प्राप्त झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे फक्त कर्ज वितरणावर अवलंबून न राहता आपण ज्या ज्या या ठिकाणी आपल्या संस्थेला फायदेशीर ज्या गोष्टी राहतील त्या गोष्टीमध्ये आपण या गुंतवणूकदारांची गुंतवणूक करून त्यामध्ये व्यवसाय व्यवसायामध्ये गुंतवणूक करून जास्तीचा नफा कसा, जास्तीचा पर्सेंटेज कसा आपल्याला वाढवता येते नफ्याचं, आणि तोच नफा ठेवीदारांच्या व्याजाच्या बाबतीत परतावा म्हणून आपण कसं देऊ शकतो आणि सभासदांना याचा बेनिफिट म्हणजे याचा लाभांश आपण कसा देऊ शकतो याच्यावरती संस्थेची पुढील वाटचाल आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना संस्था निश्चितच गुंतवणूक ही फायदेशीरच राहील याचा संपूर्ण अभ्यास करून आपलं पुढील क्षेत्र मल्टीपर्पजमधलं असो की ते ॲग्रिकल्चरमधलं असो ते ठरवणार आहे. त्याच्यासाठी प्रत्येक दोन्ही याचे तिन्ही याचे स्वतंत्र विभाग राहणार आहेत संस्थेमध्ये. बँकिंग हा विभाग पहिले आहेच आपला, दुसरा मल्टीपर्पजचा विभाग आपला याच्याशी जॉईन केल्या जाईल आणि तिसरा ॲग्रिकल्चर मल्टीपर्पज असा तिसरा विभागसुद्धा या संस्थेमध्ये आता कार्यान्वित होणार आहे. असे दोन दालनं आता नव्यानं या संस्थेला पुढील कार्य करण्यासाठी निर्माण झालेले आहेत आणि अकोल्याच्या दृष्टीनं आपल्या सगळ्या भूमिपुत्रांच्या, विशेषतः शेतकऱ्यांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं पाऊल या ठिकाणी संस्था आता पुढे घेणार आहे, पुढे टाकणार आहे.
हम्म. हमारा टाइमिंग पक्का है ना पूरा? मैं क्या क्या लाने मेरे को बोलना पड़ेगा. बाबा भाई ना.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.